पापिया निशाचर
वा वा.
रणे पळसी दुराचार, तुझ्या करीन मी संहार, कपटचारा सांगी परते.
ए काळनेमी दुराचारी, तुझ्याकडे कपट आहे आणि म्हणून करता कपट सोडून दे, मात्र पाळण्याचा प्रयत्न करू नको. याच ठिकाणी तुझ्या असणाऱ्या प्राणाची आहुती देतोय मी, अशी घनघोर गर्जना रामभक्त हनुमानजीने केली.
दुसरे रूप धरणी तपसे
वा.
करू आलासी चरस, आता होये सावकाचे करे युद्धाचा निजबळे.
हनुमानजी बोलू लागले काळनेमीला, तापशाचा वेश धारण केलाय, मला फसवण्याकरता आला, राम कार्याला त्या ठिकाणी विघ्न करण्याकरता आलेला आहे आणि म्हणून करता आता हा घेतलेला जो काही वेश आहे हा सोडून दे. तुझ्याकडे काय शक्ती आहे, काय सामर्थ्य आहे, ती शक्ती पणाला लावून माझ्या बरोबर युद्ध करण्याकरता तयार हो, असं त्या ठिकाणी हनुमानजी काळनेमीला बोलतात.
माझे निहते करीत आजी नवतसी जीवे जित, आयसे म्हणून जाणून निश्चिते करे पुरुषार्था निजबळे.
हनुमानजीला किती विश्वास होता महाराज, काळनेमीच्या समोर उभा आहे, ठामपणे बोलू लागले, काळनेमी मला नाही वाटत आज तू जिवंत राहशील म्हणून, या ठिकाणी तुझी मी प्राणगत अवस्था करणार आहे. काय तुझ्याकडे जेवढा पुरुषार्थ आहे का तेवढा पुरुषार्थ तू दाखव, मात्र मी माझ्या स्वामीच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी तुला गतप्राण करणार आहे, असं हनुमानजी ठामपणे बोलू लागले.
आयसे बोलत मारुती संतावळा राक्षस मूर्ती, रणे जिंकावया कपी प्रती, सातोपचित्ते मानिला.
वा वा. सातोप चित्तामध्ये धारण केला काळनेमीनं. हनुमानजीचे शब्द ऐकल्याबरोबर शक्ती स्फुरण झाली काळनेमीची आणि हनुमानजी बरोबर युद्ध करण्याकरता पुढे सरसावले महाराज. साटोप धरला, सर्व आवेश धारण केला, सर्व शक्तीनिशी या राम भक्तासमोर काळनेमी युद्ध करण्याकरता सज्ज झाला.
ऐकून कपीचे उत्तर, काळनेमी निशाचर
वा,
धरित विक्राळ शरीरे अति भ्यासूर भासता.
अति भ्यासूर भासत अशी अवस्था काळनेमीने धारण केली महाराज. जे खरं स्वरूप होतं ते स्वरूप प्रगट केलं. अकराळ विक्राळ रूप धारण करून, भयानक अशी आकृती धारण करून हनुमानजी समोर काळनेमी त्या ठिकाणी उभा ठाकलेला आहे आणि हनुमानजी बरोबर युद्ध करण्याकरता सज्ज झाले.
माथा ते उभारले कच्चा जैसे वृक्षे सुळप्राया.
जसा वृक्ष म्हणजे स्थूलप्राय असावा, कितीतरी योजना आडवा शरीर होता काळनेमीचं, कितीतरी योजना असणार उंचीला शरीर होत, असं अकराळ विक्राळ पाहवत एवढं चौफेर बाजून आपलं सर्व शरीर त्या ठिकाणी म्हणले काय केलं या काळनेमीनं सर्व शरीर आपलं धारण करून, आवेश धारण करून सर्व शक्तीनिशी हनुमानजी बरोबर युद्ध करण्याकरता सज्ज झाले.
आताही दारा समसमी तमासाचे सकळे हात सगळे अशुचे निकळत ऐसा भासत व्यासुरा.
काळनेमीला तीन तोंड होते महाराज, काळनेमीला तीन तोंड होते. एका तोंडानं हिंस्र पशुचा आहार घेत होत, एका तोंडानं साधू ऋषी मुनी ब्राह्मण यांना खात होत, आणि तिसऱ्या तोंडानं काय करत होत? ऐकलं का नाही? जेवढे झोपी गेलेले माणसं तेवढे खात होत. जागेवा जागेवा आडवे पडू नका. शक्ती र शक्ती, माऊली र माऊली, मुक्तीला धावली, असं काही होऊ देऊ नका. नाही तर मग ते दिंडीमध्ये असतं बघा, माऊली माऊली गटुड्याचं वजन होतंय. कुठे गेले? पंढरपूरला. बायनं घेतल्या बांध्या, गडेनं घेतल्या बांध्या, चला पंढरपूरची वारी. असं काही होऊ देऊ नका. सावधतेनं कथा श्रवण करा महाराज. साखळी दिसू लागले महाराज. मुख पसरल्याबरोबर हनुमानजीने हे भयासुर स्वरूप पाहिलं काळनेमीचं. काय होतं ते सर्व गिळंकृत केलेलं होतं. राक्षस वृत्ती होती महाराज. कितीतरी साधूचा वेश धारण केला. भगवान गुरुवारीने सांगितलंय, सोंग साधूचा घेतलाय पण ते मला खरं वाटत
नाही.
घेतलं म्हणजे खरं वाटतंय काय? साधूचं सोंग घेऊन जमत नाही. मग एका सूचकांनी सांगितलं, हा झालेला साधू होता का केलेला साधू होता?
तयार करूनच बसवलेला होता. फसवा कुणाला आणि होतय महाराज असं चांगल्या चांगल्याची काय त्या ठिकाणी महाराज गेमच होती. मला कसा शब्द आला तिथे इंग्लिश, बरोबर आहे का नाही? नाही तर चांगल्या प्युअर साधूची गेमच होती या कलियुगामध्ये. हा फार कठीण आहे. ऐका कलीचे महिमान असत्याशी रिजले जन, पापा देती अनुमोदन करती हेळग संताचे. हनुमानजी होते पण डुप्लिकेट साधूच्या पाया पडले. आतापर्यंत त्याला साधू समजलं पण खरं स्वरूप उघडं पडलं. त्यावेळेस मात्र हनुमानजीने आवेश धारण केला. मात्र यानंही आपलं सर्व मूळ स्वरूप दाखवलं. आणि काय झालं?
गोळ्या तरी बुबळे कोण
हा हा
दैत्य धगधगीत इंगळा दैत्य दिसती नेत्र गोळे हाती विक्राळ आकृते.
अति विक्राळ आकृती काळनेमीने त्या ठिकाणी दाखवली महाराज. डोळ्याचे बुबुळ खोल गेलेले तर पाहिल्याबरोबर जसं काही रस रस इंगळ आहार पाडलेला असावा, विस्तव असावा, असे डोळे दिसू लागले. भिंगोळे खोल गेलेले भयानक अशी अकराळ विक्राळ स्वरूप आकृती हनुमानजी समोर काळनेमीनं धारण केली. आणि काय झालं?
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जितला त्वरित घेऊनी धाविनला हनुमंत दृष्टी लक्षणी.
वा, हनुमानजीला दृष्टी समोर ठेवलंय.
पुढील वाचक राजेंद्र मुंडे आणि पुढील सूचक नवनाथ चव्हाण.
गर्जना केली महाराज त्या ठिकाणी. आकाशाची जशी गर्जना होवी तसा आवाज झाला आणि अशी घन गर्जना करून काळनेमी हनुमानजी समोर धावून आलेला आहे. त्या ठिकाणी जो काही कथा भाग आहे आमचे पुढचे असणारे रामायणाचे माझ्यापेक्षाही सुज्ञ आणि दर शनिवारी चारदरीच्या ठिकाणी रामायणाची सेवा देणारे, रामायणाला येणारे आमचे नवनाथ महाराज, यांचे चिरंजीव मृदंगाचार्य गोविंद महाराज चव्हाण, आणि ते या पुढची सेवा या ठिकाणी देतील. प्रभू रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान महाराज. आम्हाला ती यावर चाललोय उठून आता ती आले तर
चला लवकर लवकर चला.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
साडेबारा वाजून गेले, आणखी आपला दुसरा चौथा तात्या चालू आहे.
प्रताप देखोनी निशाचरी वेगी वाढला कपी केसरी दहा योजने गगनांतरी उचलून दुरी चालिला.
तिथे काय वाचक विनंती करणार.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय.
संत भगवान बाबा की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी ज्ञानवंत, गुणवंत, धनवंत, नीतिवंत येथे आले की सर्व साधू संत सर्वांना प्रणाम. मस्तक हे पायावर या वारकरी संताच्या सुरस आणि गोड अशी रामकथा नाथ महाराज सांगतायत. कथा सांगण्याच्या पूर्वी थोडासा परिहार. प्रभू रामचंद्र वनवासामध्ये गेले आणि त्यांच्या संगतीमध्ये वानर आले, अस्वल आले, माकड आले, पक्षी आले आणि सर्वांचा उद्धार झाला. आणि त्यालाच अनुसरून सर्व आपला महाराष्ट्र शक्ती करतो. महाराज प्रभू रामचंद्राच्या कार्याला अनुसरून सर्व महाराष्ट्र शक्ती करतो आणि त्याच पद्धतीनं आपल्या घागरवाड्यानं शक्तीचं नियोजन केलं महाराज. चौदा दिवस वनवासाला गेले, सात दिवस पैठणला जायला लागलं महाराज आणि आठव्या दिवशी परत निघाले. वनवासवाल्यानं सांगितलं, आमच्या इथं चोरंब्याला मुक्काम होता त्यांचा. वनवासवाल्यानं सांगितलं पाच कुत्रे आले, पाच कुत्रे, आणि त्याच्यातलं एक कुत्र आमच्या बरोबर आलं. किती कुत्रे? पाच आले. एक कुत्र आमच्या बरोबर आलं आणि ते आता इथे बघा, ते संघ आहे. कुत्र हे अपवित्र ठरविल्या जातं महाराज. कुत्र काय अपवित्र ठरविल्या जातं? कुत्र दाराच्या बाहेर असतं, घरात नसतंय. पण ते कुत्र महाराज आपल्यामध्ये, आपल्या बरोबर आहे, आपल्या घरात राहणार आहे. प्रभू रामचंद्र वनवासामध्ये असताना वानर संघ आहेत का माहित नाही आपल्याला, माकड संघ आहेत का माहित नाही आपल्याला, अस्वल संघ आहेत का माहित नाही आपल्याला, पण आपल्या या घागरवाड्याच्या वनवासाबरोबर कुत्रा आहे याच अनुसरून या शक्तीचं नियोजन आहे. अशा प्रकारे मी सांगत आहे. असो नाथ महाराज कथेचा परिहार देतायत. काय देतायत? वो विसरली वाचा.
जैसा तापला गोळा तैसा परतला गोळा गुळ, सवेग चालला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
वा जायचा कल्लोळ अग्नीचा. काळ नेहमी पुढे युद्ध करण्यासाठी सज्ज झालेला आहे महाराज. अकराळ आणि विक्राळ अशा प्रकारे काळ नेहमीचं स्वरूप हनुमंताने बघितलं त्यावेळेस हनुमंत सुद्धा त्याच्यापेक्षा दसपटीने मोठे झाले. अकराळ आणि विक्राळ स्वरूप धरलंय. जायचा अग्नीचा कल्लोळ, अग्निसारखं असणार तेजस्वी हनुमंताचं रूप दिसत आहे आणि काळनेमीला मारण्यासाठी हनुमंत काळनेमीवर धावलेला आहे. तर अशा प्रकारे
लक्ष्मी आणि उडी घातली सत्वर, रामेश्वर चूर्ण शरीर कपी भार वरी पडता.
हो हो
काळनेमीला समोर बघितला आणि हनुमंतानं काळनेमीच्या अंगावर उडी घातली महाराज. काळनेमीचा चका चूर हनुमंताने एकाच उड्डाणामध्ये केलेला आहे. अरे हनुमंताच्या जे जे सपाटे झाले का आतापर्यंत सगळे खलास झाले. अशा प्रकारे काळनेमीला हनुमंताने केलेला आहे.
तरी राक्षसा तुरबळी आक्रंग दिदली आरोळी कपी तुझी उद मेळी मी रांगोळी करीन.
शाबास. अ तरी सुद्धा राक्षस आतुर बळी आहे, राजा रावणाचा प्रधान आहे महाराज. काळनेमीने मोठ्याने आरोळी दिली, मोठ्याने गर्जना केली. अ काळनेमी म्हणतो मी सुद्धा काही तुला कमी नाही हनुमंता, तुझी रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही, तुला मारल्याशिवाय राहणार नाही, अशी मोठ्याने गर्जना करून तो काळनेमी राक्षस हनुमंतावर धावलेला आहे.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदराला कर्कस निदा उठला बहु पर्वते सदनानिला.
कर्कश असा राक्षस बोलला, हनुमंताने एकच बुक्का टाकला, एका बुक्क्या सरसर राक्षस पृथ्वीवर आदळला. एकच आवाज उठला महाराज. केवढा मोठा राक्षस, अकरा आणि विकराळ, पाच योजन रुंदी महाराज, पाच चोक वीस कोस रुंदी आहे आणि दहा कोस दहा योजन उंची महाराज, दहा चोक चाळीस कोस उंची महाराज, आडवी वीस कोस आहे, उंची चाळीस कोस आहे. अशा प्रकारचा राक्षस हनुमंताने एक रटा टाकल्याबरोबर खाली आदळला आणि त्याचा आवाज उठला. आवाजा सरसर झोपलेले जागे झाले महाराज, त्याच्या आवाजा सरसर झोपलेले जागे झाले. हा काय झालं बोला.
शब्द झाला अत्यद्भुत गंधर्व होते निद्रस्त ते उठून या ते सैरा धावत पर्वती.
शाबास. सायला धावत पर्वती. महाराजांनी कुत्रा आणलं टेजवर महाराज. कुत्र्याला अपवित्र ठरवितात, कुत्रा दारामध्ये असते पण देवाचा अवतार महाराज तेजवर आलं, माणसात आलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी निदा उठला, आवाज उठला आणि झोपलेले गंधर्व होते त्या पर्वताला राखण होते महाराज, सगळे उठले. कशाचा आवाज येतोय, कशाचा आवाज आलाय, एवढा मोठा आवाज कधीच येत नव्हता, एवढा आवाज कशाचा झाला? झोपलेले गंधर्व जागे झाले आणि काय बघतात?
दणका उठला दुर्धर जागे झाले सत्वर घेऊन या शास्त्र शास्त्र पर्वतेत्र शोधिती.
हो अ दणका उठल्याबरोबर झोपीतले जागे झाले, कांटाळ्यात बसले महाराज, झोपणाऱ्या सुद्धा दचकून दचकले उठले आणि शस्त्र आणि अस्त्र हातामध्ये घेतलेले आहेत. काहीतरी विघ्न आपल्यावर आल्यावर दिसत त्याचा आवाज उठलेला आहे, म्हणून सगळे असणारे ते राखणदार उठले आणि बघतायत.
तव देखिला कपी केसरी बहुता वेळा समग्री कसा शास्त्र शास्त्रीच्या माझी चोरी केली करीसी.
ओहो. अ त्यावेळेस त्या ठिकाणी पडलेला पडलेला आहे आणि सर्व त्या ठिकाणी.
चला, पुढील वाचक महादेव वायदंडे. पुढील वाचक.